नमस्कार, आज आपण मालेगावच्या अशा एका जागेवर उभे आहोत की ज्याचं नक्कीच आपल्याला कौतुक वाटेल की मालेगावसारख्या एका शहरामध्ये पुण्या मुंबईसारखी अशी इन्स्टिट्यूट इथे आहे. त्याचं नाव आहे, आपण बघू शकतो इथे अस्पायर स्पोर्ट्स अकॅडमी. या इथे क्रिकेट, फुटबॉल, स्विमिंग, टेनिस, त्याच्यानंतर कमांडो ट्रेनिंग आणि इतकंच नाही तर इथे हेल्थ क्लबसुद्धा आहे, रेस्टॉरंट आहे, कॅफे आहे, कुस्तीचं संकुल आहे, स्पोर्ट्स शॉप आहे, कार्डिओ जिम आहे, क्रिकेट टर्फ आहे. आणि अतिशय अल्पावधीतच यांनी खूप नावलौकिक केलेलं आहे. इथे चांगल्या चांगल्या म्हणजे चांगले ट्रेनर्स आहेत आणि इथे चांगले विद्यार्थी घडवले जातात. हा नक्कीच मालेगावकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. याच्यातनं आपण जर आत्ता आपण बघितलं, आम्ही तुम्हाला आज जाऊन सगळं हे अस्पायर हेल्थ क्लब किंवा स्पोर्ट्स क्लब कसं आहे हे आम्ही आपल्याला दाखवूच दाखवू, पण त्याचबरोबर आपल्याला जो अभिमान वाटतो, आज ही बातमी करण्याचं कारणच आहे की या <clears throat> aspire sports क्लबचे 12 विद्यार्थी हे विभागीय कुस्तीमध्ये गेलेले आहे. इतकंच नाही तर या अगोदर आपण बघितलं की क्रिकेटमध्ये पण 2 विद्यार्थिनी इथनं गेलेले आहेत. एक तर अगदी महाराष्ट्राच्या लेवलपर्यंत गेलेले आहे आणि इतकंच नाही तर स्विमिंगमध्ये सुद्धा विभागीयमध्ये एक मुली, आता एका मुलीने पण त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, तिचं पण त्याच्यात पण तिची निवड झालेली आहे. तर जाणून घेऊया आपण. आणि हो, मला आनंद वाटतो सांगायला की अस्पायर स्पोर्ट्स क्लबचे मालक आपल्या बरोबर आहेत, भोसले साहेब, अरुण भोसले आपल्या बरोबर आहेत. आपण बघूया आपण त्यांचं हे स्पोर्ट. तुमचं खूप खूप अभिनंदन. एक छान चांगलं पाऊल आपण इथे टाकलं आहे. आम्ही आपल्या परवानगीने आज जाऊन जरा, thank you very much. तर चलवा आपण जाऊया पुढे, आपण बघूया अस्पायर स्पोर्ट्स क्लब कसं आहे. <clears throat> हे एंट्री आहे, आपण बघतोय वरती तो मोठा गेट आहे आणि ही एंट्री. <clears throat> आणि इथनं आता आपण जातोय इथे, हे आपण बघतोय पारिका कॅफे, पॅप्रिका कॅफे म्हणून आहे. आणि या साईडला जर आपण बघितलं तर इथे स्विमिंग पूल आपल्याला दिसतंय. मी आमचे सहकारी मित्र ओम गोसाईंना विनंती करेल की कृपया आपण इकडे जाऊया, स्विमिंग पूलकडे आपण जाऊया. आपण बघू शकतो हे स्विमिंग पूल अतिशय सुंदर, याच्यातलं पाणी देखील आपण बघतोय की अत्यंत स्वच्छ असं पाणी दिसतंय. खालचा तळ सुद्धा आपल्याला दिसतोय, खालच्या टाईल्स याच्यावर दिसत आहेत. आणि इथे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लहान मुलं मोठे असे सगळं हे इथे स्विमिंग शिकण्यासाठी येतात. ही मालेगावकरांसाठी एक पर्वणीच आहे आणि अत्यंत याची देखरेख केली जाते, निगराणी केली जाते. आम्ही यांच्याशी ज्यावेळेला बोललो त्यावेळेला आम्हाला कळालं की याच्यामध्ये हे पाणी स्वच्छ कसं राहील, लोकांना त्रास कसा होणार नाही, या सगळ्या गोष्टीची खबरदारी हे घेतात. मला इथे एक कोच आहे स्विमिंग पूलचे, जरा यांच्याशी बोलायला आनंद वाटेल. काय नाव आपलं?
प्रीतम बत्तासे.
प्रीतम प्रीतम बत्तासे, आपण कोच आहात.
बत्तासे.
काय म्हणाल आपण इथे आपण किती वर्षापासून आहात?
हा, इथे मी इथे 4 वर्षापासून आहे.
हां, काय म्हणाल आपण इथे कशा पद्धतीचं आपण स्विमिंग शिकवतो तिथे?
या इथे आपल्या स्विमिंगचे कंटिन्यू कोचिंग चालते. एक महिन्यात आपण पहिले बेसिक कोर्स घेतो, नंतर ॲडव्हान्स कोर्स घेतो. इथले मुळे जवळपास आपले स्टेटपर्यंत खेळलेले आहेत. आता हा जो जोहान खान आहे, आता इथे स्टेटची तयारी करतोय.
अरे वा, आपल्याला बघा आता कळालं, मी मगाशीच आपल्याला सांगितलं. कोण आहे
तो जोहान.
हा? बघा, हा आत्ताच आपल्याला एक नवीन माहिती कळाली. हे बत्तासे साहेबांनी आपल्याला सांगितलं. काय नाव याचं?
जोहान खान.
क्या नाम है आपका?
जोहान खान.
हां, काय याची कशासाठी निवड झाली आता?
हा आता स्टेटसाठी तयारी करतोय. गेल्या एक वर्षापासून तो आपल्याकडे स्विमिंग करतोय. यावर्षी तो स्टेटसाठी आपल्याकडे तयारी करतोय. आता डिव्हिजन जिंकून तो आता विभागासाठी सिलेक्ट झालेला आहे.
डिव्हिजन जिंकून विभागासाठी सिलेक्ट झालेला आहे. आता स्टेटसाठी त्याची म्हणजे तो पुढे जाणार आहे. आणि असा आपको लगता है आप स्टेट तक पहुंच जाओगे बराबर?
यस.
आप पूरी प्रैक्टिस कर रहे हो यहाँ पे? कैसे आपको यहाँ पे कैसा लगता है यहाँ पे आने के बाद में?
अच्छा लगता है सब.
हाँ,
अच्छा लगता है.
बहुत अच्छा लगता है. स्टेटसाठी हा विद्यार्थी, मालेगावातला एक विद्यार्थी स्टेटसाठी जाण्याची तयारी करतोय, अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि एस्पायर क्लबतर्फे या पद्धतीचं इथे शिक्षण दिलं जातं आणि हे पोरं तिथपर्यंत मजल मारतात, ही नक्कीच मालेगावकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही तिकडे इकडे तोंड. त्याचबरोबर आपल्याला कळालं की आता ही एक कन्या आहे, ही सुद्धा डिव्हिजनसाठी हिची निवड झालेली आहे. जाणून घेऊ तिच्याकडनं. काय नाव बेटा तुझं?
पूर्वा आयरे.
पूर्वा आहिरे. कुठे असते तू?
मी इथेच शिकते.
इथेच शिकते. हा, तू काय काय मजल मारली आतापर्यंत आणि काय काय शिकलंय?
मी बेसिक पूर्ण शिकले.
हां, बेसिक.
बेसिक.
हा, तुझी निवड कशासाठी झालेली?
आता विभागाला.
विभागाला निवड झालेली, विभागाला निवड झालेली आहे. ही कन्या मालेगावातला ज्या लोकांना एक प्रकारचं म्हणजे स्विमिंग हा प्रकार खूप कमी माहीत होता, अशा अनेक वेगळ्या वेगळ्या पद्धती इथे आहेत. कुस्ती आहे, स्विमिंग आहे, क्रिकेट, अनेक गोष्टी इथे शिकवल्या जातात. आणि त्याच्यातनं ज्या मालेगावकरांना ज्या गोष्टीपासून ते वंचित होते त्या सर्व गोष्टी इथे मिळत आहेत. आणि इतकंच नाही तर इथे चांगले कोच भोसले साहेबांनी बोलून हे चांगले कोच इथे आहेत, ज्या कोचमुळे या विद्यार्थ्यांना यांच्या क्षमतेला बळ मिळतं आणि या विद्यार्थ्यांची निवड होते आणि पुढे भवितव्यामध्ये हे जाणारं नक्कीच मालेगावचं नाव लौकिक करणार असं वाटतंय मला.
त्या मुलीचे पालक.
आपल्याला आज योगायोगाने पूर्व आहिरेचे पालक, त्याचे वडील पण इथे आहेत की ज्या वडिलांचं आपल्याला नक्कीच कौतुक करावं पाहिजे की त्यांनी मुलींना सुद्धा इथे शिक्षणासाठी पाठवतात, हे सुद्धा काही कमी नाही आहे. तर जाणून घ्या त्यांच्या भावना. काय म्हणाल आपण?
नमस्कार सर.
नमस्कार.
पहिल्यांदा तर मी प्रीतम सर आणि भोसले साहेबांचा खूप आभार मानेल. मालेगावसारख्या इतक्या छोट्या सिटीमध्ये इतका छान स्विमिंग टँक आणि इतका फिल्ट्रेशन प्रॉपर असतं त्यांचा टँक त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि एक्सपर्ट कोच प्रीतम बत्तासे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या शिक्षणाखाली माझी मुलगी पहिल्यांदा आता डिव्हिजन लेवलला जाईल आणि मला इतका विश्वास आहे की ती येणाऱ्या काही दिवसात नॅशनल लेवलपर्यंत सुद्धा मजल मारेल. नुसतं टँकच नाही तर भोसले सरांनी इथे क्रिकेटचं एक चांगली अकॅडमी चालू केलेली आहे. कुस्तीचाही चांगला चांगलं मॅटिंग कुस्ती पण आणि मातीची कुस्ती पण अशी चालू केलेली आहे.
Very good.
मालेगावसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मालेगावात काळाची गरज होती अशा एका स्पोर्ट्स झोनची, ती भोसले साहेबांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल त्यांच्या आमच्या पालकांच्या वतीने खूप खूप आभार आणि प्रीतम सरांचे खूप आभार आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद, आपण बोललात आणि आपण एक आशा आणि नक्कीच आमच्या देखील PrabandhBhumiतर्फे या कन्येला, ही आमची देखील कन्या आहे, हिला खूप खूप शुभेच्छा. मगाशी त्या जोहनला पण शुभेच्छा की आपण नक्कीच मालेगावचं नाव लौकिक करावं, नॅशनलपर्यंत आपण नक्कीच जावं. मी तर म्हणेल की इंटरनॅशनलपर्यंत जावं आणि मालेगावचं नाव लौकिक करावं. तर आपण आता जाऊया पुढे. इथे आपण मी अस्पायर स्पोर्ट्स शॉप पण इथे आहे. इथे आपण बघतो विविध प्रकारचे आपल्याला बघायला मिळतील. इथे स्पोर्ट्स शूज आहेत, त्याच्यानंतर स्विमिंगचे कस्ट्युम्स आहेत, इतर अनेक विद्यार्थ्यांना जे लागतात म्हणजे बॅट्स आहेत, सर्व साहित्य इथे थोडक्यात आपण दाखवूया. सर्व साहित्य इथे उपलब्ध आहे. आता आपण अस्पायर क्लबच्या या कुस्तीच्या मैदानात इकडे आलेलो आहे. आपण जर बघितलं इथे आपण लक्ष द्या, ही इथे ही लाल मातीची जी कुस्ती आहे ही इथे खेळली जाते. या मातीतली जी कुस्ती जी पूर्वीपासून होती मालेगावात, अशा प्रकारच्या मातीचं हे हौद बनवणारे फक्त 2-3 तालमाच होत्या. त्यामुळे प्रामुख्याने भगवंत व्यायामशाळा, बजरंग तालीम, मातामठ तालीम अशा प्रामुख्याने ज्या काही तालमी होत्या त्यावेळेला हे अशा पद्धतीचा हौद बनवला जायचा आणि त्याच्यात वेगवेगळे मल्ल कुस्तीपट्टू तयार केले जायचे. मला अभिमान वाटेल की मी देखील भगवंत व्यायाम शाळेचा पट्टा आहे. मी सुद्धा नंदू सावळे आणि यांच्या याच्यामध्ये मी श्रावण पैलवान होते, नंदू सावळे होते, अशा लोकांच्या बरोबर मी पण त्या कुस्त्या शिकलेलो आहे. पण विषय तो माझा नाही आहे. आपण बघू शकतो ही माती बघून मला ते परत जागृती आली म्हणून मी बोललो. अतिशय अशी भुसभुशीत माती असते. ही माती बनवण्यासाठी खूप कष्ट करावं लागतात, ताक आणावं लागतं बाहेरून, ताक वगैरे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने माती बनवली जाते. आणि आपण बघितलं ही इथे बघा, आपण हे बघतोय इथे दोन प्रकारच्या कुस्त्या शिकवल्या जातात, एक मातीतली आणि ही आपण जी बघतोय मॅट, ह्या मॅटवरच्या कुस्त्या. आता मला अभिमान वाटेल सांगायला की अस्पायर क्लबचे ह्या कुस्ती संकुलमधले हे यातले 12 विद्यार्थी प्रथम क्रमावर त्यांनी विभागीय याला गेलेले आहे स्पर्धेमध्ये आणि काही 4 विद्यार्थी दुसऱ्या याच्यामध्ये. आपण त्यांच्या कोचकडनं पण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मी पुन्हा एकदा आमच्या कॅमेरामॅनला विनंती करेल की आपण हे सगळं विद्यार्थी ज्यांनी हे परिश्रम करून मालेगाव शहराचं नाव रोशन करतात असे हे विद्यार्थी इथे कुस्ती शिकून ह्या पद्धतीने हे पोरं इतकं मस्तपैकी बघा, आपण याच्यात बघतो एक कन्या पण आहे, हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि दोन कन्या आहेत, दोन कन्या आहेत, मला एकच वाटली खूप छान. आज म्हणजे एक चांगलं पाऊल मालेगावकरांच्या वतीने जातोय. आणि महत्त्वाचं म्हणजे यांना शिकवणारे जे प्रशिक्षक आहेत मेन, या सर आपण आपलं नाव?
हनुमंत लोंढे, लातूर.
हनुमंत लोंढे, लातूर म्हणून लातूरहून इथे आलेले आहेत. भोसले सरांनी यांना लातूरहून इथे बोलवलेलं आहे आणि हे इथे कोच करतात. काय म्हणाल आपण?
काय नाही, असंच प्रगती चांगली व्हावी. आता ह्या वेळेसला 12 लागले, दुसऱ्या वेळेसला कमीत कमी 80% तर आपले तालमीचे मुले लागली पाहिजे, हे अपेक्षा आहे आपल्याकडनं.
अच्छा, आपण कशा पद्धतीने यांना शिकवतात आणि मुलं कसं रिस्पॉन्स देतात?
काही नाही, आता फक्त ह्याच्यामध्ये एकच होतं, आपण प्रॅक्टिस करते वेळेस मुलं धरसोड धरसोड करतात. थोडं रेग्युलर कुस्तीची प्रॅक्टिस केली पाहिजे. पालकांनी बी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि मुलांनी बी काळजीने वेळेवर आपल्या कुस्तीमध्ये वेळ दिला पाहिजे, तरी हा प्रगती होऊन जाते.
आत्ता आपण जे शिकवलं, काही म्हणजे 2 दिवसापूर्वीच काही स्पर्धा झाल्यात क्रीडा संकुलला, तर त्या संदर्भात थोडं प्रकाश जो टाका ना आपण, काय म्हणाल आपण त्याच्यात? किती विद्यार्थी आपल्या याच्यातले कुठल्या क्रमांकावर लागले, काय म्हणाल आपण?
आपले 12 विद्यार्थी, 2 मुली आणि 10 मुले प्रथम क्रमांकावर विभागाला जळगाव विभाग या स्तरी निवड झालेली आहे आणि 4 मुले योगायोग आपले जरा थोडंसं त्याला साथ न भेटल्यामुळे दुसऱ्या क्रमांकावर आले, कारण त्यांची पण पुढल्या वर्षी कमीत कमी एकच नंबरला तो राज्य खेळतील ही मी अपेक्षा करतो त्यांची.
खूप खूप धन्यवाद. अतिशय चांगली अपेक्षा आहे आणि आमचे देखील शुभेच्छा आहे तुम्हाला. त्याचबरोबर मला अभिमान वाटतो की ज्या मालेगावकरांमध्ये ज्या मल्लांचं नाव किंवा मल्ल घडवणारे काही लोक इथे आहेत, हे आमच्या भगवंत व्यायाम शाळेचे माझे बंधू दीपक सावळे इथे आहेत, आपल्याबरोबर विजूभाऊ गवळी पण आहेत, बब्बूभाई पण आहेत इथे पैलवान. हे लोक पण इथे कायम वरच्यावरती येऊन आणि आपण तर मगाशी भोसले साहेबांना भेटलोच की हे इतकी चांगली मेहनत हे लोक घेत आहेत आणि हे लोक देखील वरच्यावरती इथे येऊन या मुलांना अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि योगायोगाने आम्हाला एक मालेगावातलं एक ज्येष्ठ असं नेतृत्व ज्यांना म्हणजे चांगलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळतं, क्रीडा शिक्षक म्हणून ज्या क्रीडाच्या बाबतीत खूप लक्ष देतात, मनीषा पगारे ज्या बेसबॉलमध्ये आपल्याकडनं ज्या बेसबॉलला गेलेल्या त्यांना गाईड करणाऱ्या सुरेखा दप्तरे आपल्याबरोबर आहेत. मला अभिमान वाटतोय, त्यांच्या कोच होत्या या. जाणून घ्या त्यांच्याकडून भावना. काय म्हणाल मॅडम आपण?
नमस्ते. खरोखर ॲस्पायर क्लबला जे हे कुस्तीचा आखाडा चालतो गेले 2-2.5 वर्षापासून अतिशय चांगला आणि कौतुकास्पद ही कामगिरी आहे. आमचे लोंढे सर जे स्वतः एक उपमहाराष्ट्र केसरी आणि महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, त्यांच्याबरोबर सय्यद सर, हे दोघंही अतिशय चांगल्या प्रकारे इथे कुस्तीचं मार्गदर्शन करतायत आणि त्यांच्या मागे खंबीरपणे आपले भोसले सर उभे आहेत. त्यांनी असे सगळे आखाडा तयार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी वाटते की इथं आता मुलींनीसुद्धा प्रवेश घेतलेला आहे आणि ह्या दोन मुली ज्या बाजूला दिसत आहेत ह्या ह्या वर्षीच्या जिल्हास्तरीय स्पर्धेत विजयी झालेल्या आहे. मालेगावमध्ये पालकांमध्ये आता अवेअरनेस वाढलेला आहे कुस्तीबद्दल आणि आपण हे जे विद्यार्थी बसलेले पाहत असाल याच्या संख्येवरून आपल्या लक्षात येईल का जो आपला महाराष्ट्राच्या मातीतला गेम आहे तो आता पुन्हा एकदा खेड्याकडे चांगल्या प्रकारे प्रचार आणि प्रसार होतो आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ह्या मालेगावमध्ये महाराष्ट्र केसरी नव्हे, हिंद केसरी नव्हे तर ऑलिम्पिक मेडलिस्ट तयार होतील अशी आशा व्यक्त करते.
खूप खूप धन्यवाद. अगदी नक्कीच तुमच्या आशा परमेश्वर नक्कीच पूर्ण करो, आम्हालाही अभिमान वाटेल त्याच्यात. पण आता सुरेखा दप्तरे आपल्याला बोलता बोलता एक गोष्ट बोलले जे आम्हाला माहीत नव्हतं. आपल्याला त्यांनी सांगितलं की हनुमानजी लोंढे जे आपल्याबरोबर आहेत लातूरचे इथले प्रशिक्षक, यांनी कुठपर्यंत मजल मारली आपण?
मी दोन वेळेस, एक बार रशिया आणि केनियाला दोन ठिकाणी इंटरनॅशनल खेळलो आणि 12 वेळेस नॅशनल आहे आणि दोन वेळेस महाराष्ट्र केसरी सामन्यामध्ये सुवर्णपदक आहे.
दोन वेळेला महाराष्ट्र केसरी पदामध्ये त्यांनी महाराष्ट्र केसरीसाठी सुवर्ण पदकपर्यंत त्यांची मजल आहे. आणि असे कोच आणि असे मार्गदर्शक आणि हे सगळे इथे लाभले मालेगावकरांना आणि या विद्यार्थ्यांना, हे नक्कीच मालेगावकरांचं भाग्य आहे. आणि त्याचबरोबर मी मगाशी दाखवलेलं आपल्याला की जुने सगळे प्रशिक्षक जे आहेत त्यांचंही खूप मोठं योगदान आहे. मला हे तर सगळे लोक जे विजूभाऊ आहे, दीपक आहे, बबूभाई आहे, हे इथे मालेगावात कुस्त्याच्या वेगवेगळ्या स्पर्धासुद्धा भरवतात. कारण ह्या गेम जिवंत राहावा, ही आपली भारतीय संस्कृती जिवंत राहावी या उद्देशाने ते सगळं करतात. नक्कीच आपलं मनपूर्वक अभिनंदन. आता आपण जाऊया या मुलांच्या कशा पद्धतीने यांचे गेम होतात ते बघण्यासाठी. कन्या आहे यांची सुद्धा कुस्ती आपल्याला बघायला मिळते. त्यात कल्याणी गवळी आणि गौरी खरे या सुद्धा आपण यांची सुद्धा कुस्ती आपण बघूया. आणि यांची कुस्ती बघितल्यानंतर मला तर त्या विनेश फोगाटची आठवण आली की जिने भारताचं नाव जर्मनी ऑलिम्पिकमध्ये पार वरपर्यंत नेलं. जरी ती तिथे वजनासाठी अपात्र ठरली जरी असेल तरी नक्कीच भारतवासियांचा ती अभिमान होती आणि तिची जागा एक दिवस या मुली नक्कीच घेतील आणि भारताचं नाव घेऊन त्या ऑलिम्पिकमध्ये पदक, सुवर्ण पदक घेऊन येथे येतील. कुस्ती. आणि मी मगाशी जे म्हटलं की विनेश फोगाट माझ्या तोंडातनं चुकून जर्मनी निघाली, पण ते पॅरिस ऑलिम्पिकच्या आणि जर्मनी याच्यासाठी निघालं की या सगळ्या ऑलिम्पिकला जातील, पॅरिसला पण जातील, जर्मनीकडे जातील, सगळीकडे जातील. आणि मला नक्कीच वाटतंय की एक दिवस मालेगावचं नाव सुवर्ण पदकासाठी भारतासाठी जे पदक मिळणार आहे ती मुलगी, ती कन्या मालेगावची असेल, यात काही शंका नाही.
अस्पायर तालीम संघाचे ज्येष्ठ पैलवान विजूभाऊ गवळी आपल्या बरोबर आहे आणि सर्व प्रवास आहे. हा, विजूभाऊ गवळींचं काय मत आहे जाणून घेऊ त्यांच्याकडे. विजूभाऊ, काय म्हणाल आपण ऑलिम्पिकमधल्या स्पर्धेसाठी आणि आपल्याकडे जे पारंपरिक पद्धत होती?
ऑलिम्पिकसाठी आम्ही म्हणजे लातूरून कोच मागवलेला आहे आणि त्यांना सर्व ते ज्ञान आहेत का बुवा कसं शिकवायचं, काय शिकवायचं, म्हणून म्हणजे जे कोल्हापूरला मुलं जातात शिकायला ते आपल्याला इथं भेटते, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे एकदम बेस्ट कोच आहेत.
क्या बात.
आणि त्याच्यानंतर म्हणजे मॅटवर ते शिकवतात आणि मातीवर जे आहे ते आमचे बब्बू शेख ते शिकवतात. आणि आम्हाला पूर्ण मार्गदर्शन म्हणजे या जागेचं सर्व म्हणजे महत्त्व आमचे भोसले सरांनी दिलेले आहे. आणि आज जे पोरांनी जी निवड झाली यांनी खूप म्हणजे खूप कष्ट रात्रंदिवस कष्ट करून त्यांनी.
अतिशय महत्त्वाचे वाक्य विजूभाऊ बोलले की जे कोल्हापूरला किंवा इतर याच्यावर जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना तिथे जी ट्रेनिंग मिळत होतं ते ट्रेनिंग जे ऑलिम्पिकसाठी कामाला येतं ते ट्रेनिंग आज मालेगाव ते ॲस्पायर क्लबमध्ये मिळतात. ते अतिशय महत्त्वाचं वाक्य त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद. हे आपण बघतोय ॲस्पायर क्लबचं, जसं आपण वेगळं वेगळं बघितलं, स्विमिंग बघितलं, कुस्तीचं ग्राउंड बघितलं, इतरही अनेक गोष्टी बघितल्या. आता हे बघा, आपण इथे बघतो की इथे क्रिकेटचे वेगळे वेगळे 3 ग्राउंड आहेत आणि इथे काही पोरं इथे क्रिकेटचा आता व्यायाम करताना, त्या पद्धतीचं तयारी करताना, त्यानंतर इथे पुढे पण क्रिकेट खेळताना आणि त्याच्याही पुढे क्रिकेट, आणि कधी इथे क्रिकेट खेळतात, कधी फुटबॉल पण खेळतात. अशा विविध प्रकारचे हे ग्राउंड आहे आणि इथनं विद्यार्थी तयार केले जातात. जाणून घेऊया आपण त्यांच्या कोचकडनं त्यांच्या भावना. हा, काय नाव आपलं?
मुकेश पवार.
हा, कुठले आपण?
मालेगाव.
मालेगावचेच. काय म्हणाल आपण जे अस्पायर क्लबला जे क्रिकेटचं कोच आपण आहात ना?
हो.
हा, काय म्हणाल आपण?
सर, आता ॲस्पायर क्रिकेट अकॅडमीमध्ये एक चांगला माहोल आहे क्रिकेटचा. डेली 3 ते 8 प्रॅक्टिस चालते मुलांची. 3 ते 8 प्रॅक्टिस चालते मुलांची. त्यामध्ये चांगलं एक रुटीन चालू आहे. त्यानंतर आता अंडर 19 वुमेन्समध्ये एक मुलगी ज्ञानदा निकम आत्ता करंटली कॅम्पला वापस सिलेक्ट झाली. लास्ट 2 इयर्सपासून अंडर 19 खेळते. त्याच्यानंतर 23ला कृष्णा मार्तंड म्हणून एक मुलगा आहे, आत्ता करंटली तो पण कॅम्पला सिलेक्ट झाला. चांगलं करतो आहे वरच्या लेवलवरती. पण येणाऱ्या अंडर 14, 16मध्ये भरपूर मुलं आहे आमच्याकडे. 50-60 मुलं डेली प्रॅक्टिस करताय त्या अकॅडमीमध्ये, ॲस्पायरमध्ये.
दोन बॅचेस आहे, 7 ते 10 एक बॅच असते सकाळी आणि दुपारी 3 ते 8 बॅच आहे. तर सर, चांगला माहोल बनलेला आहे प्रॅक्टिसचा, चांगली प्रॅक्टिस चालते डेली, रुटीन चांगलं आहे मुलांचं.
इथे विद्यार्थी येतात, त्यांना दोन बॅचमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिकवलं जातं. आपण आत्ता ऐकलं की ज्ञानदा निकम नावाची ही मुलगी, मगाशी आपण मागे एकदा PrabandhBhoomiला ही बातमी पण लावली होती की तिची कुठे तिची निवड झाली होती सर आपण त्यावेळेला?
महाराष्ट्र टीममध्ये, स्टेटच्या टीम.
महाराष्ट्र स्टेटच्या टीममध्ये मालेगावची ही मुलगी या अस्पायर क्लबची होती ती आणि इथून तिचं सिलेक्शन झालं. अजूनही एका मुलाचं त्यांनी नाव सांगितलं आणि अशाच पद्धतीने त्यांना आशा आहेत की अजूनही असे विद्यार्थी म्हणजे इथले शिकलेले पोरं पुढे जातील. त्यांची इच्छा आहे की पुढे IPL म्हणा किंवा आत्ता मला वाटतं IPLचं पण आपलं काही सिलेक्शन काही होतं?
हो, कृष्णा मार्तन म्हणून मुलगा आहे तो की आता महाराष्ट्राचं स्पीड स्टार ट्रायल झालं होतं, त्याच्यात पण 137 चा स्पीडने त्यांनी बॉल क्लिक केला. परत त्याच्यानंतर आता CSKच्या कॅम्पला होता तो नेट बॉलिंगला, तिकडे त्यांनी चांगली बॉलिंग केली. कदाचित यावर्षी तो CSKच्या टीमसोबतही पिक करू शकता, म्हणजे पिक होऊ शकतो तो यावर्षी. चांगलं करतो आहे आणि 23च्या कॅम्पलाही आत्ता तो.
Very good. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की इथनं अशा पद्धतीने आपण बघितलं की वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्पोर्टमधनं या अस्पायर क्लबचे कोणी स्विमिंग म्हणा, कुस्ती म्हणा आणि क्रिकेट म्हणा, अशा वेगळ्या वेगळ्या क्रीडा विभागातनं वेगळे वेगळे विद्यार्थी तयार होऊन मालेगावकरांचं नाव ते रोशन करतायत आणि अशा पद्धतीने पुढे जात आहेत. ही नक्कीच मालेगावकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपण बघतोय या अस्पायर क्लबमध्ये इथे काही लोक हे क्रिकेट शिकण्यासाठी आलेले आहेत, तर काही लोक इथे क्रिकेट म्हणजे आपलं एन्जॉय म्हणून इथे खेळण्यासाठी सुद्धा येतात. अशा पद्धतीचं यांचं ग्राउंड हे खेळण्यासाठी पण देतात आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ही. तर आपण जाऊया अस्पायर क्लबच्या एक अतिशय महत्त्वाच्या जागेवर की ते पण आपल्याला बघण्यासारखे की अद्ययावत असे इथे खूप व्यायामाचे वेगवेगळे प्रकारचे अद्ययावत असे मशिनरीज याला किंवा त्याला आपल्याला हे म्हणता येईल की काय वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या व्यायाम करण्याचे वेगवेगळ्या प्रकारच्या असे जिम ज्याला म्हणतो जिममध्ये ते सुद्धा आम्ही आपल्याला दाखवूया. म्हटलं तिथे आलेलो आहे, तिथले हे कोच आहेत, काय नाव आहे यांचं जाणून घेऊया.
प्रणव देवरे.
प्रणव देवरे, आपण काय म्हणाल, हे काय काय सेक्शन कसं कसं पद्धतीने कशासाठी आहे?
आपली जिम दोन सेशनमध्ये डिवाइड आहे. हे जे सेक्शन आहे हे कार्डिओ सेक्शन आहे.
हे आपण बघतोय इकडे कार्डिओ सेक्शन आहे
आणि इकडे वेट लिफ्टिंगचे सेक्शन आहे.
कार्डिओ सेक्शन आहे काय नेमकं कशासाठी उपयोग?
कार्डिओ सेक्शन हा आपल्याला हार्ट अँड लंग्ससाठी कार्डिओ रेस्पिरेटरी सिस्टम वाढविण्यास, बिल्ड करण्यासाठी कामात येतो.
त्याचबरोबर वेट लॉस करण्यासाठी पण आहे का?
हा, वेट लॉससाठी वेट लिफ्टिंगही कामात येते आणि कार्डिओही कामात येतो.
या मसल्स बिल्टअपसाठी आणि इतर अनेक कारणासाठी इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या अद्ययावत अशा मशिनरीज आहेत. आपण जाणून घेऊया किती प्रकारच्या मशिनरीज आहेत.
आपल्याकडे 18 ते 20 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मशिनरीज आहेत.
मशिनरी म्हणजे त्याला आपल्याला हे तंत्राचे वेगळे वेगळे वेटलिफ्टिंगचे?
हो, वेगवेगळ्या प्रकारचे वेटलिफ्टिंगचे.
थोडक्यात त्याची माहिती द्या ना आपण, कसं कसं काय काय.
तर सर्वप्रथम आपण इकडनं चेस्टच्या पेकडेक फ्लायकडून सुरुवात करू. त्यानंतर इकडे लॅट पुल डाऊन आहे, हे बॅकसाठी कामात येतं. त्याचप्रकारे सिटेड रोविंग, बायसेप कर्ल आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चेस्ट प्रेसचे मशीन्स आहेत. त्यानंतर हे लेगसाठी आहे. त्यानंतर आपल्याकडे डंबल्स देखील अवेलेबल आहेत आपल्याकडे भरपूर प्रकारचे.
तुम्ही इकडे पाठ नाही दाखवा.
त्याचप्रकारे आपल्याकडे स्मिथ मशीन ही अवेलेबल आहे. तर याच्यावर मल्टीटास्क करू शकतो आपण. ही आपल्याकडे वेट रॅक आहे. त्याचप्रकारे हे लेगसाठी मशीन आहे. त्यानंतर हे काफसाठी मशीन आहे. त्यानंतर याला PT station असे म्हणतात. हे मल्टीटास्क याच्यावर आपण परफॉर्म करू शकतो. त्याचप्रकारे आपल्याकडे हिप एक्सटेन्शनसाठी ही मशीन आहे. Then आपल्याकडे त्याचप्रकारे लेग प्रेस, खास मांडींसाठी एक स्पेशल मशीन आहे.
आपण बघितलं की आता इथे शरीराची निगा राखण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची 18-20 प्रकारची यांनी दाखवले की अशी वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं आहे, इक्विपमेंट इथे आहे की ज्याच्याने माणसाचं जे शरीर आहे ते संतुलित राहतं आणि ते आरोग्यासाठी नक्कीच हितकारक असतं. अशा पद्धतीचं ॲस्पायर क्लबमध्ये या पद्धतीचं इथे हे पण आहे जिम, अशा पद्धतीचं इथे जिम उपकरणं पण आपण बघितलेली आहेत. तर आता आपण जाऊया, सगळ्या प्रकारचे व्यायाम झाल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं माणसाला थकलेला असतो, मग त्याला खाण्यापिण्यासाठी काहीतरी लागतं, तर इथे एक रेस्टॉरंटसुद्धा आहे, ते सुद्धा आम्ही आपल्याला दाखवणार आहे. अत्यंत सुसज्ज असं चांगलं रेस्टॉरंट. हे आपण बघितलं की सगळ्यांनी व्यायामचे प्रकार, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्यायाम वगैरे झाल्यानंतर एक भूक लागते माणसाला आणि त्याच्यानंतर इथे पॅप्रिका कॅफे आपण बघतो. या कॅफेमध्ये अतिशय सुंदर असं नैसर्गिक वातावरण आहे, वेगवेगळे झाडं आहेत, लाईटिंग आहे, खूप छान असं वाटतं. इथे एक स्टेज पण दिलेला आहे, काही कोणाला बर्थडे वगैरे सेलिब्रेशन करायचं असेल तर ते पण आहे. हे विद्यार्थी इथे काहीतरी नाश्त्यासाठी बसलेले आहे. याच पद्धतीने आत देखील आपण बघतो की एक कॅफे आतमध्ये पण आहे, आतमध्ये पण आपण जाऊया. हे आपण बघतोय आतमध्ये देखील याच्यामध्ये अतिशय सुंदर असं नियोजन आहे. एक सुंदर कॅफे इथे, म्हणजे आउटडोअर ज्याला इनडोअर म्हणता येईल अशा पद्धतीने छान आहे. वरती पण आपण बघतोय डेकोरेशन खूप छान असं विलोभनीय असं सुंदर दृश्य आहे. हे विद्यार्थी इथे शिकणारे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा नाश्ता करायला, काही खाण्यासाठी इथे बसलेत. मालेगावातलं एक अतिशय अभिमानास्पद असलेलं असं एस्पायर क्लबच्या संदर्भात आम्ही आपल्याला माहिती दिली. वेगवेगळ्या पद्धतीचं आम्ही सगळ्या त्याच्यातले काय काय चालतं त्या सगळ्या प्रकारची एक चांगली माहिती देण्याचा प्रयत्न केला. मालेगावकरांसाठी नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सहकारी बंधू ओम गोसावीसहित महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.